लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार, खटाखट उपहार, खुला आहे ऑफर का पिटारा. जास्त खरेदी म्हणजे जास्त मोठा फायदा. डिस्काउंट सोबत आकर्षक बक्षिसे. पंधराशे रुपयावर पुडिंग सेट फ्री, तीन हजाराच्या खरेदीवर एक प्रेस, पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट व दहा हजार रुपयाच्या खरेदीवर गॅस शेगडी मोफत. बनारसी साडी सहाशे नव्याण्णव रुपयात, तर ब्लँकेट सिंगल नऊशे रुपयामध्ये चार. तसेच men's wear, ladies wear, boys wear, girls wear. एकदा अवश्य भेट द्या. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. M H एकोणतीस हेल्पिंग हँड दिग्रसच्या स्वयंसेवकांनी अजगर जातीच्या सापाला दिले जीवदान. वन परिक्षेत्र कार्यालय येथे सापाला केले सुपूर्द. Digras तालुक्यातील आरंभी वडगाव येथील घरात शिरलेल्या सापाला एम एच एकोणतीस हेल्पिंग हँडच्या स्वयंसेवकांनी मोठ्या शिताफीने पकडून Digras वन परिक्षेत्र कार्यालय येथे सापाला सुपूर्द केले. सहा फूट लांबीचा अजगर जातीचा साप घरात शिरताच नागरिकांनी एम एच एकोणतीस हेल्पिंग हँडच्या स्वयंसेवकांना कळविले असता त्यांनी वडगाव गाठून मोठ्या शिताफीने सहा फूट अजगराला पकडले व वन परिक्षेत्र कार्यालय Digras येथे अधिकाऱ्यांच्या हवाली केले. सहा फुटी अजगराला सुरक्षित ठिकाणी सोडणार असल्याचे यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितले.
आज एम एच एकोणतीस हेल्पिंग हँड यांनी अ, वडगाव येथून अजगर हा साप पकडून आणलेला आहे. अ, अक्षय राठोड यांच्या घरामध्ये होता हा आणि त्यांनी यांना कॉल केला की घरामध्ये एक साप आहे. हे गेले, तात्काळ गेले आणि हे घेऊन आले. आता आम्ही यांना ह्या सापांना सुरक्षित ठिकाणी नेऊन सोडणार आहे. अ, त्याचप्रमाणे वनपरिक्षेत्र अधिकारी यांना फोन केलेला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचप्रमाणे माननीय नरोड सर, त्याचप्रमाणे माननीय अ, स्वामी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांना सापांना सोडणार आहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.